नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले रॅशनल मराठीमध्ये. मित्रांनो, आज आपण चांभार पूर्वी कोण होते याविषयी थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. भारतीय समाजरचना ही इतिहासात अनेक सामाजिक उलथापालथींचा अनुभव घेत आलेली आहे. याच समाजरचनेत काही समुदायांनी विशिष्ट कारणांमुळे वरचढ स्थान मिळवले, तर काहींना पिढ्यानुपिढ्या शोषण, अन्याय व अस्पृश्यतेचा सामना करावा लागला. चांभार समाजही त्यापैकीच एक महत्त्वाचा घटक. या शोधनिबंधात आपण पाहणार आहोत की चांभार समाज ब्राह्मणी वर्णव्यवस्थेपूर्वी कोण होता, त्याची नंतर काय स्थिती झाली, संत रोहिदासांचे योगदान आणि आजच्या काळातील त्यांची प्रगती कशी झाली आहे. सर्वात आधी आपण ब्राह्मणी वर्णव्यवस्थेपूर्वीचा चांभार समाज, कुशल कारागिरांचा मान्य समाज याविषयी जाणून घेणार आहोत. भारतीय उपखंडातील प्राचीन समाजजीवनात पेशावरील आधारित समाज घटकांचा मान होता. चांभार समाज हा एक कुशल चर्मकार समाज होता. ते चामड्यापासून विविध उपयोगी वस्तू, पादत्राणे, वाद्ये, पट्टे, कवच, बुटे, पिशव्या, नगारे तयार करणारे शिल्पकर्मी होते. त्यांची कामगिरी युद्धसज्जतेपासून ते धार्मिक कार्यापर्यंत महत्त्वाची मानली जात असे. तत्कालीन समाजात श्रमप्रधान कार्य करणाऱ्यांचे स्थान प्रतिष्ठित होते. त्यामुळे चांभार समाजकर्मी हे त्या काळी मान्यताप्राप्त, उपयोगी आणि गुणी लोक मानले जात असत. आता आपण ब्राह्मणी वर्णव्यवस्था आणि चांभार समाजाचे सामाजिक अवमूल्यन याविषयी जाणून घेणार आहोत. ब्राह्मणी वर्णव्यवस्थेच्या स्थापनेनंतर भारतीय समाज जन्माधारित जातनिहाय विभागला गेला. या व्यवस्थेने ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र असे चार मुख्य वर्ण ठरवले. त्याहून खाली मानले गेलेले, अवर्ण ठरवले गेलेले समाजघटक अस्पृश्यतेच्या विळख्यात सापडले. चांभार समाज याच अवर्ण गटात ढकलला गेला. चामड्याशी संबंधित कार्य अपवित्र म्हणून ब्राह्मणी विचारांनी अपमानास्पद ठरवले गेले. परिणामी चांभार समाजावर अस्पृश्यतेचे अघोषित कलंक, सार्वजनिक जीवनातून बहिष्कृती, मंदिर प्रवेश वर्ज्य, शिक्षणावर बंदी, सामाजिक थरातून निष्कासन असे क्रूर अन्याय लादले गेले. त्यांच्यावर केवळ शारीरिक नव्हे तर मानसिक गुलामगिरी लादली गेली. त्यांचे श्रम उपभोगले गेले, पण त्यांना माणूस म्हणून सन्मान मिळाला नाही. आता आपण संत रोहिदास, समतेचा दीपस्तंभ यांच्याविषयी थोडक्यात जाणून घेणार आहोत. जातपात, अस्पृश्यता, वंशवर्चस्व याच्या अंधाऱ्या काळात चांभार समाजातून एक तेजस्वी व्यक्तिमत्व उदयास आले, संत रोहिदास. 15व्या शतकात काशी येथे जन्मलेले रोहिदास यांचे वडील पारंपरिक चर्मकलेत कुशल होते. संत रोहिदासांनी समाजाला शिकवले की मन चंगा तो कठौती में गंगा. ते निर्गुण भक्तिमार्गाचे समर्थक होते. त्यांच्या अभंगातून त्यांनी आत्मा, ईश्वर, माणुसकी यांचा जो भाव मांडला त्याने संपूर्ण समाजालाच नवी दिशा दिली. त्यांनी सांगितले की माणसाची श्रेष्ठता त्याच्या कर्माने ठरते, जन्माने नव्हे. जात, धर्म, वर्ग या सगळ्यांपेक्षा मानवता श्रेष्ठ आहे. भक्ती ही मनशुद्धीने घडते. कर्मकांड, जात, पंथ यापेक्षा मन शुद्ध असणे महत्त्वाचे आहे. संत रोहिदास हे केवळ चांभार समाजाचे नव्हते, तर ते सर्व समाजासाठी आत्मसन्मानाचे प्रतीक होते.
आता आपण स्वातंत्र्यानंतर चांभार समाजाच्या उत्थानाची नांदी बघूया. स्वातंत्र्यानंतरही समाजव्यवस्थेतील विषमता कायम होती. म्हणूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय राज्यघटनेत अनुसूचित जातींसाठी विशेष सवलती व आरक्षण यांचा समावेश केला. याचा सर्वात मोठा फायदा चांभार समाजाला झाला. आता आपण आरक्षणामुळे घडलेले मुख्य परिवर्तन जाणून घेऊया. शिक्षण. सरकारी वसतिगृहे, शिष्यवृत्ती, राखीव जागा यामुळे चांभार विद्यार्थी शिक्षणात पुढे जाऊ लागले. अनेक जण उच्च शिक्षण, पदव्युत्तर अभ्यास, विद्यापीठीय पदवीधर बनले. नोकरी व प्रशासन. आरक्षणामुळे चांभार समाजातील व्यक्ती प्रशासनात शिक्षक म्हणून, बँक कर्मचारी, अधिकारी, न्यायालयीन सेवेत दिसू लागल्या. व्यवसाय. पारंपरिक चामड्याच्या व्यवसायासह इतर व्यवसायातही समाजातील सदस्य उतरू लागले. राजकारणात सहभाग. स्थानिक स्वराज्य संस्था, नगरपरिषद, जिल्हा परिषद, विधानसभांमध्ये चांभार समाजाचे लोक निवडून येऊ लागले. सामाजिक संघटना. संत रोहिदास महासभा, चर्मकार सेवा संघ अशा संघटनांद्वारे समाज संघटित होऊ लागला. आता आपण आजचा चांभार समाज, त्यांचे आत्मभान आणि सामाजिक उन्नती याविषयी जाणून घेऊया. आजचा चांभार समाज हा पारंपरिक सीमातून बाहेर पडलेला आहे. त्याने शिक्षण, तंत्रज्ञान, व्यवसाय, विज्ञान, साहित्य, पत्रकारिता, क्रीडा, संगीत, चित्रपट, प्रशासन, समाजसेवा अशा विविध क्षेत्रांमध्ये ठसा उमटवला आहे. आज अनेक चांभार तरुण डॉक्टर, इंजिनियर, वकील, IAS, professor बनले आहेत. अनेकांनी स्वतःचे व्यवसाय, कंपन्या, स्टार्टअप सुरू केले आहेत. त्यांच्या यशामुळे समाजातील इतर तरुणांना प्रेरणा मिळते आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून नव्या विचारांची देवाणघेवाण, इतिहासाची मांडणी, अस्मितेचा जागर सुरू आहे. आरक्षण ही केवळ शासकीय सुविधा नसून आत्मविश्वास व नव्या उड्डाणाची संधी बनली आहे. आता आपण या शोधनिबंधाचा निष्कर्ष जाणून घेणार आहोत. संघर्षातून समतेकडे वाटचाल. चांभार समाजाचा इतिहास हा सन्मानित कारागिरतेपासून ब्राह्मणी वर्णव्यवस्थेतील बहिष्कृतीपर्यंत आणि आता आत्मसन्मान व विकासाच्या दिशेने नेणारा आहे. संत रोहिदासांनी दिलेल्या समतेच्या विचारांपासून ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या घटनात्मक अधिकारांपर्यंत चांभार समाजाने आपले अस्तित्व जपले आणि उन्नतीचा मार्ग शोधला. आजच्या काळात चांभार समाज हा इतर कोणत्याही समाजाइतकाच प्रगल्भ, सक्षम व जागरूक झालेला आहे. ते केवळ चामड्याचे काम करणारे समाज नाहीत, तर विचार, आत्मसन्मान व सामाजिक परिवर्तनाचे वाहक झाले आहेत. आजचा चांभार समाज हा आत्मभान, शिक्षण व संघटनेच्या जोरावर भविष्य घडवणारा समाज आहे. त्यांचा इतिहास हा संधीतून संघर्ष आणि संघर्षातून सन्मान मिळवण्याचा प्रवास आहे.